शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat हे अधूनमधून अडचणीत येतच असतात, विशेषतः त्यांच्यावरील जमीन घोटाळ्यांच्या आरोपांमुळे. sanjay shirsat यांनी आपल्या सिडकोच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबाला 5000 कोटी रुपयांची जमीन देत मोठा आर्थिक फायदा मिळवल्याचा गंभीर आरोप मध्यंतरी शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी केला होता. त्यावेळी राजकीय वर्तुळात या प्रकरणाची आणि मंत्री शिरसाटांची मोठी चर्चा रंगली होती. आता पुन्हा एकदा शिरसाट Buldhana जिल्ह्यातील एका गंभीर प्रकरणामुळे चर्चेत आलेत आणि त्याचं कारण ठरलंय त्यांचे OSD अर्थात विशेष कर्तव्य अधिकारी siddharth bhandare. Bhandare यांच्यावर तब्बल 4.5 कोटी रुपये किमतीच्या 14 एकर शेतजमिनीच्या बेकायदेशीर हस्तांतरणाचा आरोप करण्यात आलाय. Buldhana जिल्ह्यातील डोंगर खंडाळा येथील शेतकरी Rahul Tare यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन आरोप केले. दरम्यान Buldhana जिल्हा दौऱ्यावर आलेल्या sanjay shirsat यांना देखील या प्रकरणी शेतकरी Rahul Tare यांनी निवेदन दिले. या संपूर्ण व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. हे सगळं प्रकरण नक्की आहे काय, यावर OSD siddharth bhandare यांनी काय सांगितलंय, स्वतः मंत्री sanjay shirsat यांनी या संदर्भात काय ऍक्शन घेतली आहे त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. पहिल्यांदा बुलढाण्यातील तारे कुटुंबानं पत्रकार परिषद घेऊन काय माहिती दिली आणि कोणते गंभीर आरोप केले ते पाहूयात. तर शेतकरी Rahul Tare यांची वडिलोपार्जित 28 एकर शेती ही डोंगर खंडाळा शिवारात आहे. महत्त्वाचं म्हणजे या शेतजमिनीचा सातबारा हा सामायिक आहे. यात जवळपास 23 वारसदार असल्याचं सांगण्यात येत आहे. या शेतजमिनीच्या कुठल्याच प्रकारचे वाटणीपत्र नाहीये किंवा वारसदारानुसार सीमांकन देखील झालेलं नाहीये. या संदर्भात सध्या न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळते. शेतजमीन आहे 28 एकर आणि वारसदार आहेत 23. यातील 8 वारसदारांनी अगदी कुणालाही कानोकान खबर न लागू देता 14 एकर शेती विकून टाकली आहे. 4.5 कोटी रुपयांना ही शेतजमीन संभाजीनगर येथील महेंद्र राऊत यांना विकल्याचा आरोप करण्यात आलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे महेंद्र राऊत हे मंत्री शिरसाटांचे OSD असणाऱ्या siddharth bhandare यांचे मावस भाऊ असल्याचा दावा करण्यात आलाय. या संपूर्ण व्यवहाराची प्रक्रिया ही siddharth bhandare यांच्या दबावाखाली 15 जानेवारी 2025 रोजी पार पडल्याचा आरोप तारे कुटुंबाने केलाय. दरम्यान ही खरेदी विक्री करत असताना उर्वरित वारसदारांची कोणत्याही प्रकारची संमती घेण्यात आली नाही. सहाय्यक दुय्यम निबंधक सागर पवार यांनी परस्पर ही खरेदी करून दिल्याचा आरोप आहे. याशिवाय बुलढाण्याचे तत्कालीन मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांनी देखील आम्ही घेतलेल्या हरकतीवर कोणताही विचार न करता महेंद्र राऊत यांच्या नावानं 14 एकर शेतीची नोंद घेतली आहे. हा सगळा प्रकार siddharth bhandare यांच्या इशाऱ्यावरून झाल्याचा आरोप Rahul Tare यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
या सर्व प्रकरणाची चौकशी करून त्या चौकशीमध्ये सहाय्यक दुय्यम निबंधक सागर पवार आणि तत्कालीन मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांचे CDR म्हणजेच फोन कॉल डिटेल्स तपासण्यात यावेत. यात 100% सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांचे OSD Siddharth Bhandare यांचा सहभाग आढळून येईल. संबंधित मंत्र्यांनी भंडारे यांना तत्काळ OSD पदावरून पदमुक्त करावं आणि या प्रकरणाची गांभीर्यानं चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा. कारण मंत्री शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्रालयाचा कारभार आहे आणि ते न्याय देणारे आहेत, म्हणून त्यांनी आम्हाला न्याय द्यावाच, अशी भावनिक विनंती आणि मागणी शेतकरी Rahul Tare व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी पत्रकार परिषदेत केली. तारे कुटुंबानं केलेल्या या गंभीर आरोपांमुळे प्रशासकीय व राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. दरम्यान मंत्री sanjay shirsat Buldhana जिल्हा दौऱ्यावर आलेले असताना शेतकरी तारे कुटुंबानं त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. त्यावर माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना मंत्री शिरसाट म्हणाले की काल मी Buldhana येथे होतो, तेव्हा तेथे एका जणानं आपल्याला निवेदन देऊन त्यांची जमीन OSD Siddharth Bhandare यांनी हडपल्याचं सांगितलंय. या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्षपणे चौकशी करण्याचे आदेश बुलढाण्याचे जिल्हाधिकारी यांना दिले आहेत. त्यामुळे सत्य समोर येऊ द्या. अशा प्रकारे कोणीही दबाव टाकून कोणाची जमीन हडप करू शकत नाही आणि केवळ आरोप झाला म्हणून OSD ला काढून टाकणं चुकीचं होईल. त्यामुळे अहवाल आल्यावर पुढील निर्णय घेतला जाईल. एकीकडे मंत्री sanjay shirsat यांची अशी प्रतिक्रिया समोर आल्यानंतर OSD Siddharth Bhandare यांनी मात्र तारे कुटुंबियांनी आरोप केलेल्या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाहीये असं म्हणत एकाच वाक्यात हा विषय संपवलाय. त्यामुळे आता सामाजिक न्यायमंत्री खरंच त्या शेतकरी कुटुंबाला न्याय देतील का? या सगळ्या प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी होईल का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण दुसरीकडे या प्रकरणामुळे संतापाची लाट उसळली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या हाती आयतं कोयतं मिळाल्याचं पाहायला मिळतंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.